नमस्कार, मी वैभव मदने, वैभव आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलवर व BHOSARE SUNIL GUJAR या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र हे एक गौरवशाली राज्य आहे. इथे अनेक साधू संतांनी जन्म घेऊन इथली भूमी पवित्र केली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज हे आमचे ताईत आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ हे आमचे आदर्श आहेत. तर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे प्रेरणास्थान आहेत. अशा महाराष्ट्राने विविध क्रीडा क्षेत्रात, विविध कला, क्रीडा, साहित्य क्षेत्रात सुद्धा नाव कमावलं आहे. भारताच्या सैन्य दलात सुद्धा सर्वात जास्त जवान महाराष्ट्रातील बघायला मिळतात. अशा या महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासूनच कुस्ती हा प्रकार बघायला मिळतो. गावची यात्रा ही कुस्तीच्या फडाशिवाय पूर्णच होत नाही. आणि मित्रांनो, आपण आज अशाच एका कुस्ती मल्लाला भेटणार आहोत ज्यांनी प्रतापराव गुजरांच्या जन्मभूमीत जन्म घेऊन दिल्लीच्या तख्तापर्यंत नाव कमावलं. ते आपल्या गावचे लाडके मल्ल विकास जाधव उर्फ तात्या. मित्रांनो, तात्या यांनी तात्यांनी दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार पाच हा काळ कुस्ती क्षेत्रात गाजवला. अनेक महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही अनेक नामांकित मल्लांना पराजित केलं. अनेक पुरस्कार देखील त्यांनी मिळवले. हिंद केसरी हा किताब सुद्धा त्यांनी मिळवला. आणि आज आपण त्यांच्या जन्मापासून ते आजपर्यंतचा प्रवास जाणून घेणार आहोत. तर नमस्कार तात्या.
नमस्कार.
तात्या, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की आपण या कुस्ती क्षेत्राकडे कसा वळलात, म्हणजे यामागे काही पार्श्वभूमी आहे का?
यामागे पार्श्वभूमी निश्चितच आहे. खरं तर माझं कुटुंब हे एक पैलवानाचं कुटुंब. वडील पैलवान होते, माझे आजोबा पणजोबा हे पैलवान. आमचं घराणं हे कुस्ती या क्षेत्राशी संलग्न असणारं घराणं आहे. पहिल्यापासूनच आमच्या घराण्याला कुस्तीचा नाद पिढीजात मिळालेला आहे, म्हणून मी कुस्तीकडे वळलो.
प्रत्येक क्षेत्रात सर्वोच्च पदी जाण्यासाठी कुणाचं ना कुणाचं तरी मार्गदर्शन लागतं. मग तुम्हाला कुणाचं मार्गदर्शन लागलं जेणेकरून तुम्ही तुम्हाला कुस्तीबद्दल आवड निर्माण झाली?
पहिल्यांदा लहान असताना मला कुस्तीची आवड आणि प्रेरणा मिळाली खरी माझे वडील आणि माझे आजोबा यांच्यापासून. त्यानंतर माझ्याच गावचे भानदास जाधव म्हणून एक दिल्लीला गुरु हनुमान आखाड्यामध्ये प्रॅक्टिसला जात होते आणि ते जेव्हा रिटायर होऊन फौजमधून घरी आले तेव्हा जे कुस्तीतले जे वेगवेगळे ते बारकावे सांगत होते ते मी ऐकत होतो. आणि अशा अनेक दुसऱ्याही गावच्या मल्लांच्याकडून मला प्रेरणा मिळाली आणि मी या क्षेत्राकडे वळला गेलो.
कुस्तीचा एखादा असा अनुभव सांगा की तुम्हाला वाटलं की आपण कुस्ती क्षेत्रात मजल मारू शकू.
कुस्तीचा असा अनुभव म्हणजे मी एकदा कॉलेजला असताना कॉलेजच्या स्पर्धा सातारा या ठिकाणी होत्या. जास्त अनुभवी मल्ल असून सुद्धा मी त्याला <clears throat> माझे गुरु साहेबराव काका आणि एक कुस्ती कोच असे अनेकांनी जे मार्गदर्शन केलं ते थोडक्या कालावधीत सुद्धा मी त्याला हरवू शकलो. अशा एका अकरावीत असतानाच मला प्रेरणा मिळाली. त्यावेळेला आपण समजलो की निश्चितपणे आपण कुस्तीत करिअर करू शकतो, असा तो प्रसंग होता.
तर तात्या, तुम्ही अनेक नामवंत पैलवानांसोबत खेळलात, अनेकांना चितपट केलं, पण जेव्हा एखादा पैलवान कुस्ती करण्याचं मैदानामध्ये आव्हान करतो तेव्हा असं आव्हान कधी तुम्ही स्वीकारलंय का?
स्वीकारलेला आहे. माझ्या जीवनातील एक अविस्मरणीय असं कुस्ती की जे मी आव्हान स्वीकारलेलं होतं, एकोणीसशे त्र्याण्णव साली कामगार स्टेडियम दादर मुंबई या ठिकाणी माझी सहा नंबरला कुस्ती होती. पहिली कुस्ती झाली, मात्र दोन नंबरच्या कुस्तीचा पैलवान आला नव्हता. त्या पैलवानाच्या विरुद्ध पैलवानांनी माईकवर अनाऊन्स केले, है कोई महाराष्ट्र में माई का लाल. त्या पैलवानाचं नाव होतं गामा मिश्रा. तर त्यावेळा मी त्याचं आव्हान स्वीकारलं. माई का लाल म्हणल्यानंतर मी स्वतः पुढे गेलो, त्याच्यावर खेळायला तयार राहिलो आणि त्याला हरवलं. दुसऱ्या दिवशी लोकसत्तेला बातमी आली होती की विकासने महाराष्ट्राची लाज राखली. दुसरी गोष्ट, दुसरी एक अविस्मरणीय कुस्ती अजिंक्यतारा साखर कारखान्यावर गुलाम साबीर याही पैलवानाने असंच आव्हान केलं होतं की मी कुणाबरोबरही खेळू शकतो. त्यावेळात मी ते आव्हान स्वीकारलं. संयोजक म्हणत होते की तो पैलवान तुला ऐकणार नाही. काही जुने हिंदकेसरी सुद्धा मला असे बोलले की तू त्याच्याबरोबर खेळू नको, तो तुला हरवेल. पण ज्या तो मला आव्हान केलं माईकवर, तसा मी त्यांचे आव्हान स्वीकारलं आणि त्यालाही मी हरवलेलं होतं. ही एक अविस्मरणीय दोन कुस्ती आहेत.
अशी कोणती कुस्ती आहे का की जी तुम्ही तुमच्या मित्रासोबत खेळावी लागली, जी कुस्ती तुम्हाला खेळायची नव्हती?
आहे एक कुस्ती आहे सातारा जिल्हा कुस्ती चाचणी स्पर्धेमध्ये चौऱ्याहत्तर किलोला आम्ही दोन पैलवान एकत्र आलो. त्यावेळा मी फायनलला एका बाजून आलो, ए गटातून, ब गटातून तोही फायनलला मधु शिंदे त्या पैलवानच, जरा मला सिनियर होतं. फायनल आल्यानंतर मी खेळू शकलो नाही मित्र असल्यामुळे, त्याला पुढे चाल दिली. असा एक तो प्रसंग आहे.
तर तात्या, आपण अनेक पुरस्काराचे मानकरी ठरलात, त्यातील काहींची नावे सांगू शकाल?
हा हा उभ महाराष्ट्र केसरी हाही पुरस्कार मी घेतलेला होता जालना अधिवेशनमध्ये. त्यानंतर आमदार केसरी, सोनालिका केसरी, आणि हिंद केसरी असे अनेक पुरस्कार मला कुस्तीत मिळालेले आहेत.
तर तात्या, असं कोणतंच क्षेत्र नाही की ज्यात कुणाला अडचणी येत नाहीत.
हम्म.
मग कुस्ती क्षेत्रात सुद्धा तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागला असेल?
हा निश्चितच करावं लागलेलं आहे. अडचणी मला बऱ्याच आलेल्या. एकदा शारीरिक अडचण अशी आलेली होती की पोट माझं खराब झालं आणि मला कुस्ती काही दिवस बंद करावी लागली. खाल्लेलं अन्न सुद्धा पचत नव्हतं. अनेक एम डी डॉक्टरांचा सुद्धा काही उपाय होत नव्हता. अशा अडचणी. त्यानंतर नंतर मी सुरू कुस्ती केली त्या अडचणीवर मात करून. काय आर्थिक परिस्थितीची अडचण आली, कोल्हापूरला जाताना पैशाची अडचण आली. अशा अनेक अडचणींना तोंड कुठल्याही खेळाडूला अडचणींना सामोरं जावे लागतं, त्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नाही, हे निश्चित मला माहीत आहे. अशा मलाही अनेक अडचणी आल्या, पण मी त्या सगळ्या अडचणीवर मात करून ठरवलेल्या ध्येयाकडे गेलो.
बरं, आपण आपल्या कुटुंबाबद्दल काय सांगू शकाल?
मला हे जे यश मिळालेलं आहे, जो वेळ दिला माझ्या कुटुंबानं, वडील, आजोबा, आई, माझे बंधू, या सगळ्यांनी मला या क्षेत्रात पूर्ण वेळ देण्यासाठी संधी दिली. वडिलांनी मला पूर्ण मोकळं सोडलेलं होतं. सातारला ज्यावेळा होतो त्यावेळा आई घरून दूध पाठवत होते एस टीनं. पैशाची कमतरता पडून दिली नाही. असे भावानी मला साथ दिली, वडिलांनी साथ दिली, सगळ्या कुटुंबांनी साथ दिली, म्हणून मला जरा यश आलं.
बरं तात्या, ज्यांनी आता नुकतंच कुस्ती क्षेत्राकडे वाटचाल केली आहे अशा नवजात मल्लांना तुम्ही काय सूचित कराल?
हा हा हे अतिशय चांगलं क्षेत्र आहे. कुस्ती हे क्षेत्र करिअर करणारं क्षेत्र आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही पूर्ण वेळ द्या. कुस्ती नुसती करू नका, कुस्तीबरोबर शिक्षण करा. जर बुद्धिमान असाल तर तुम्ही कुस्तीत गाजू शकाल. तुम्ही जर शिकला नाही, नुसतीच तुम्ही बलवान झाला तर तुम्ही गावगुंड होईल, समाजाला घातक ठराल. यासाठी बलवान अधिक बुद्धिमान व्हा, ही मला नवजात मुलं की तुमचं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे. त्यानंतर तुम्ही चारित्र्यवान असला पाहिजे, व्यसनी झाला नाही पाहिजे, गुन्हेगार झाला नाही पाहिजे. जर तुम्ही गुन्हेगार झाला तर त्यात त्याला अर्थ राहू शकत नाही. यासाठी आपण चारित्र्यवान बना, आई वडिलाला विसरू नका, आपल्या गुरूंना विसरू नका. असं कधीही झालं नाही पाहिजे की बोट तुमच्याकडे दाखवलं की इथं हा चुकला, तुरुंगात गेला, गुन्हेगार झाला. यासाठी व्यवस्थित चांगलं चारित्र्यवान वागा, अफाट कष्ट करा, तुम्हाला सगळ्या संध्या जीवनात येतील. तुम्ही सर्व्हिस तुम्हाला मिळू शकेल, तुम्हाला लौकिक मिळेल, तुम्हाला तुमचं जीवन उत्तम चालेल. एवढं नवोदित मल्लांना मी या ठिकाणी गॅरंटीने सांगू शकतो.
तर तात्या, आपण सध्या शेती करता आणि शेती करत करत पेट्रोल पंप सुद्धा चालवता, तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात सुद्धा आपण सतत सहभागी होत असता.
हा,
तर आपल्या या वाटचालीस मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
नमस्कार.